रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वा जयंती उत्सव सोहळा बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ब्रह्मपुरी आरमोरी रोडवरील ब्रह्मपुरी शहरातील ऑरेंज सिटी व वृंदावन कॉलनीत मोठ्या थाटामाटात ह्या शिवमय वातावरणात हा संपन्न झाला. शिवजयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमाची रेलचेल सुरू होती. सकाळी स्वच्छता अभियान आणि प्रभात फेरीच्या माध्यमातून सोहळ्याची सुरुवात झाली. दुपारी भजन कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी शिवजयंतीवर आधारित नृत्य व गायन सादर करण्यात आले. सायंकाळी शिवमिरवणूक रॅली व कलश यात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये हजारो शिवभक्तांनी सहभाग घेतला. सायंकाळी 7 वाजता कार्यक्रमासाठी पाहुण्यांचे आगमन झाले. यावेळी चंद्रपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष कृष्णालाल सहारे, उद्योजक सिद्धेश भरे आणि सुनील राऊत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिवआरती आणि स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. रात्री 10 वाजता शिवाजी महाराजांवरील पोवाडा व नृत्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राऊत सर आणि आभार अनिल ढोंगे यांनी मानले. ऑरेंज सिटी व वृंदावन कॉलनीतील महिला, पुरुष आणि युवक मंडळींनी कार्यक्रमाच्या यशस्वीरितेसाठी मोलाचे सहकार्य केले.
मी जयंत प्रभाकर राऊत, ह्या ऑरेंज सिटी आणि वृंदावन कॉलनीमधील एक नागरिक आहे. तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, की ज्यांचा इतिहास हा अगाध असा इतिहास आहे, तो ह्या कॉलनीतील सर्व लहान मुलांपासून तर ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत कळविण्यात यावा याकरिता आम्ही हा उत्सव साधारणतः 4 ते 5 वर्षापासनं एक सामूहिकरित्या इथं आम्ही घेत असतो. या उत्सवामध्ये साधारणतः आम्ही विद्यार्थ्यांचे भाषणं, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, एक अशी भव्य अशी प्रभात फेरी आणि हा असा एक उत्सव साजरा करून संध्याकाळी आम्ही सर्वजण एका ठिकाणी येऊन सर्व आम्ही स्नेहभोजन करतो. यामागचा उद्देश असा की आपण ह्या कुटुंबामधील एक सदस्य आहोत. शिवाजी महाराजांचे चरितार्थ सर्व जनतेला माहीत व्हावं हा एक उद्देश घेऊन आम्ही साधारणतः 5 वर्षापासून ऑरेंज सिटी आणि वृंदावन कॉलनी ब्रह्मपुरी येथे हा उत्सवाने आम्ही हा मोठ्याने उत्सव हा साजरा करीत असतो. पुनश्च पुढील वर्षीसुद्धा आमचा हा कार्यक्रम याहीपेक्षा भव्य दिव्य राहील एवढी मी सर्व वार्डातील नागरिकांकडून अपेक्षा करतो. ह्या वार्डातील सर्व नागरिक तनमनधनाने एकोप्याने सर्वजण सहकार्य करतात. कसल्याही प्रकारचा भेद न ठेवता हा एक कार्यक्रम यशस्वीरित्या पार करण्यासाठी सर्वजण सहकार्य करतात. धन्यवाद.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmpuri.